मौसूद मोकळा मोकळा भात असलेली चमचमीत बिर्याणी. ही बघा बिर्याणी कसली भारी दिसतीये ना, पटकन एक घास खावासा वाटतोय ना. बिर्याणी आपण खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवत असतो, पण आजची मराठवाडा किचनमधली ही बिर्याणी आहे ती खूप सोपी पद्धत आहे. अगदी सुटसुटीत आणि भरपूर अशा टिप्सनं ही बिर्याणी परिपूर्ण आहे. आणि ही बिर्याणी खाऊन तुमचं सगळेच कौतुक करणार याची 100% खात्री आहे. चला मग आता आपण वेळ न घालवता अगदी सरळ साध्या सोप्या कमी साहित्यात आणि कमी वेळात पण चमचमीत अस्सल चवीची व्हेज बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. आता बिर्याणी बनवायचं म्हणलं की सगळ्यात अगोदर आपल्याला लागतो तो म्हणजे कांदा. तर इथं बघा मध्यम आकाराचे एक 4 ते 5 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. बिर्याणीसाठी कांदा चिरून घेत असताना तो उभा चिरून घ्या, तर तो आपल्याला तळण्यासाठी सुद्धा सोयीचा ठरतो आणि खाण्यासाठी सुद्धा कुरकुरीत लागतो. आता इथं आपल्याला एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पूर्ण हा कांदा टाकून घ्यायचा आहे. बिर्याणीचा कांदा तळत असताना नेहमी लक्षात ठेवा, खूप सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, हाय फ्लेमवरतीच कांदा तळून घ्यावा. त्यामुळं काय होतो, कांदा कुरकुरीत तळला जातो आणि हा तुम्ही एक 10 ते 15 दिवस आरामात पूर्वतयारी म्हणून स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. हवाबंद डब्यामध्ये हा कांदा ठेवून द्या, अजिबात सादळला जात नाही. तुम्ही जर मंद आचेवर कांदा तळून घेतला तर तो अजिबात कुरकुरीत तळला जात नाही आणि हवा तसा खाण्यासाठी सुद्धा टेस्टी बनत नाही. त्यामुळे कांदा नेहमी बिर्याणीसाठी तळत असताना हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचा. तर इथं आपला पूर्ण आता कांदा तळून तयार झालेला आहे. एका झाऱ्यामधून आपण हा व्यवस्थित तेल निथळून कांदा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता इथं मी व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी इथं भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक वाटी फुलकोबी घेतलेला आहे, उभा चिरून इथं मी गाजर घेतलेला आहे एक वाटी. एक वाटी आपण घेतलेली आहे चौकोनी पीसेसमध्ये कट करून शिमला मिर्च आणि इथं मी ओल्या शेंगाचा वाटाणा वापरलेला आहे. फ्रोझन मटार असेल तुमच्याकडं तो वापरला तरी चालेल. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण इथं गाजर, फुलकोबी आणि जी शिमला मिर्च घेतली होती ती आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे. आता जो मटार आहे तो आपण सगळ्याच्या शेवटी टाकून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण भाज्या वाफलून घेणार आहोत त्यावेळेस तुम्ही जर इथं कच्चा वाटाणा जर म्हणजे भिजून वापरलेला असेल तर तो आपल्याला आता लगेच भाज्यासोबत परतून घ्यावा लागेल. पण इथं मी बिर्याणीमध्ये शेंगाचा किंवा मग तुम्ही फ्रोझन मटार वापरला तरी पण चालेल. आता मंद आचेवर एक 5 मिनिट आपण व्यवस्थित या भाज्या परतून घेणार आहोत. या पद्धतीनं जर व्हेज बिर्याणीसाठी तुम्ही भाज्या परतून घेतल्या तर नक्कीच व्हेज बिर्याणी ही मस्त टेस्टी अशी बनणार आहे.
आता भाज्या परतून झाल्यानंतर इथं आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर हा तांदूळ शक्यतो जर जुनाच घ्या, त्यामुळे अगदी मोकळा सुटसुटीत असा आपला राईस तयार होतो. 1-2 पाण्याने आपल्याला इथं स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे त्यामध्ये जी लावलेली पावडर असेल किंवा मग धूळ असेल किंवा जी काही घाण असते ती पूर्ण साईडला निघते. तर इथं बघा 2 ते 3 पाण्यानं मी तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेला आहे आणि एक अर्धा तास आता इथं आपल्याला हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत भाज्याला फोडणी देण्यासाठी किंवा मग ग्रेव्ही बनवण्यासाठी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पूर्णतः तेल वापरलं तरी चालेल किंवा पूर्णतः तूप वापरलं तरी चालेल. इथं कच्चे मसाले आता आपण टाकून घेतलेले आहेत. चक्रे फुल एक टाकून घेतलेलं आहे, 1-2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 4-5 मिऱ्या, 4-5 लवंगा आणि एक 5-6 आपण इथं विलायची टाकून घेतलेली आहे. 4-5 आपण तमालपत्र टाकून घेतलेलं आहे. आता कच्चे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये 2 चमचे इथं शहाजिरे आपण टाकून घेतलेली आहे. 2 चमचे अद्रक लसणाची पेस्ट इथं मी टाकून घेतलेली आहे. ती सुद्धा आपल्याला मंद आचेवर पूर्ण आपल्याला इथं परतून घ्यायची आहे. यामध्ये तूप टाकल्यामुळे अतिशय मस्त अशी चविष्ट बिर्याणी तयार होते. 4-5 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत, उभी कट करून घेतलेली आपण हिरवी मिरची यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेले मी इथं मध्यम आकाराचे 2 टोमॅटो वापरलेले आहेत. इथं तुम्ही कट करून टोमॅटो टाकण्याऐवजी प्युरी करून टाकली तरी चालेल. आता टोमॅटो आपला मौसूद असा शिजण्यासाठी किंवा वाफलून घेण्यासाठी त्यामध्ये लगेच मीठ चवीनुसार टाकून घ्या, त्यामुळे व्यवस्थित असा टोमॅटो वाफलला जातो. पाव चमचा हळद, पाव चमचा इथं आपण बिर्याणी मसाला, 1 चमचा धना पावडर वापरलेली आहे, 1 चमचा आपण भाजीचा रेग्युलर मसाला वापरलेला आहे आणि इथं एक 4 चमचे मी फ्रेश असं आंबट नसलेलं दही टाकून घेतलेलं आहे. बिर्याणीमध्ये दही वापरत असताना नेहमी फ्रेश दही वापरावं, त्यामुळं काय होतं बिर्याणीची चव चांगली लागते आणि जर तुम्ही आंबट दही वापरलं तर बिर्याणी ही आंबट बनते. आता दही टाकल्यानंतर आपल्याला सतत एक 4-5 मिनिट व्यवस्थित हे दही फाटू नये म्हणून हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये ज्या आपण वाफलून घेतलेल्या भाज्या होत्या त्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि जो आपण शेंगाचा ओला मटार वापरला होता तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता इथं भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे इतर भाज्याचं सुद्धा फरसबी किंवा मग बीट किंवा मग बटाटा ह्या सुद्धा तुम्ही भाज्या यामध्ये म्हणजे वापरू शकता.
आता पूर्ण आपल्याला मंद आचेवर या भाज्या परतून घ्यायच्या आहेत आणि आपली बिर्याणी आणखीन छान बनण्यासाठी भरपूर अशी यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळे तो पदार्थ दिसण्यासाठी तर छान दिसतोच पण खाण्यासाठी सुद्धा मस्त खमंग असा लागतो. आता या भाज्याला आपण एक वाफ घेणार आहोत, कारण जास्तही आपल्याला शिजवण्याची आवश्यकता नाही. आपण अगोदरच परतून घेतलं होतं. आता इथं अर्धा किलो तांदळासाठी आपण 2 तांबे एका पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला कच्चे मसाले टाकून घ्यायचे आहेत. लवंग टाकलेली आहे एक 4-5 आपण विलायच्या, इथं आपण मिरी टाकलेली आहे एक 4-5, दालचिनी टाकलेली आहे एक 2-3 त्याचे तुकडे आणि आपण इथं तमालपत्र टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकून घेतल्यामुळे जो आपण भात शिजवत असतो तो अगदी मोकळा सुळसुळीत बनतो. तर इथं आपल्याला पाण्याला एक उकळी घ्यायची आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकल्यानंतर पूर्ण जो आपण भात राईस शिजवून घेतलेला आहे त्याला पूर्णतः मीठ लागतं. आता पाणी आपण भिजवत ठेवलेला जो तांदूळ होता तो पूर्ण व्यवस्थित नितळून घेतलेला आहे आणि या पातेल्यामध्ये टाकून घेतलेला आहे. बिर्याणीचा तांदूळ म्हणजे शिजवत असताना नेहमी हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचा, त्यामुळे तो पटकन पण शिजवला जातो आणि बिर्याणीचा तांदूळ हा जास्त शिजवला जात नाही. आता तांदूळ आपला पांढरा शुभ्र होण्यासाठी अर्ध लिंबू आपण पिळून घेतलेला आहे. तोपर्यंत इथं भाज्यासुद्धा व्यवस्थित अशा आपल्या परतून तयार झालेल्या आहेत. त्यामध्ये तळून घेतलेला आपण कांदा टाकलेला आहे. एक 4 ते 5 चमचे इथं मी कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता इथं आपल्या पूर्ण भाज्यासुद्धा शिजून झालेल्या आहेत, कारण आपण अगोदरच परतून घेतल्यामुळे इथं जास्त काही शिजवत बसण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आता इथं तोपर्यंत आपला राईससुद्धा पूर्ण शिजून तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथं आपल्याला एक 60 ते 70%च तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. नंतर आपण ज्यावेळेस दम देणार आहोत त्यावेळेस व्यवस्थित हा परत एकदा वाफलला जातो. इथं मी एका चाळणीमध्ये हा पूर्ण तांदूळ काढून घेतलेला आहे. तूप टाकून घेतल्यामुळे आणि लिंबू पिळल्यामुळे अतिशय मोकळा सुळसुळीत पांढरा शुभ्र असा आपला राईस तयार झालेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही दम देऊन घेणार आहे त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला तयार केलेला यामध्ये भात टाकून घ्यायचा आहे. भांडं हे नेहमी बिर्याणीला दम देत असताना जाड बुडाचं घ्यायचं, त्यामुळे अजिबात खाली करपलं जात नाही.
आता जी आपण भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या पूर्ण आपल्याला या भातावरती टाकून घ्यायच्या आहेत. वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहेत आणि आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायचा आहे भरपूर असा कांदा. तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणतीही बिर्याणी बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचा कांदा असतो बिर्याणीमध्ये. 2 चमचे इथं केशर घातलेलं आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे कलरसुद्धा बिर्याणीला अतिशय छान असा येतो. आता यामध्ये आपल्याला परत एकदा वरतून तांदूळ टाकून घ्यायचा आहे. जो आपण पूर्ण भात शिजवून घेतलेला आहे पूर्ण यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. या पद्धतीनं जर तुम्ही बिर्याणीच्या लेअर लावून घेतल्या तर खाण्यासाठी सुद्धा म्हणजे बिर्याणी व्यवस्थित लागते आणि ज्या भाताला पूर्ण या भाज्या असतात त्या पूर्णतः लागल्या जातात, एकजीव होतात. तर शिल्लक राहिलेली पूर्ण भाजीसुद्धा मी यावरती टाकून घेतलेली आहे. परत एकदा भरपूर म्हणजे वरून मी कच्चा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये शेवटीसुद्धा आपण सगळ्याच्या शिल्लक जो आपला कांदा तळून राहिलेला होता तो पूर्णतः यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि परत एकदा आपण केशर घातलेलं दूध यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे इथं वरून टाकून घेतलेलं आहे आपण तूप. या पद्धतीनं तूप यामध्ये टाकल्यानंतर तुपाचा एक बिर्याणीमध्ये फ्लेवर निर्माण होतो. तर इथं आता आपल्याला एक मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि त्यावरती हे भांडं आपण ठेवून घेतलेलं आहे. एक 5 ते 10 मिनिट व्यवस्थित याला आपण हलकीशी एक वाफ घेणार आहोत. तुम्ही यावरती टोपण न लावता वरून एक छोटी डिश ठेवून त्याला कणकेनं कव्हर केलं तरी चालेल. इथं बघा एक हलकीशी मी वाफ घेतलेली आहे आणि मस्त गरमागरम मोकळी सुटसुटीत अशी आपली व्हेज हैदराबादी बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी गरमागरम. आणि जे साहित्य आपण व्यवस्थित याला लेयर लावून घेतलेल्या होत्या त्यामुळे आपल्या राईसला सगळ्या भाज्यासुद्धा पूर्णतः लागून तयार झालेल्या आहेत. व्यवस्थित भाज्या जर राईसला लागल्या तरच तो म्हणजे बिर्याणीसुद्धा खाण्यासाठी व्यवस्थित खमंग चविष्ट लागते. तर इथं एका डिशमध्ये तयार झालेली मी बिर्याणी काढून घेतलेली आहे. तर आता पाहिल्यानंतर तुमच्यासुद्धा लक्षात आले असेल की अतिशय चविष्ट खमंग अशी बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणीबरोबर ती रायता किंवा मग दही मस्त असं खाण्यासाठी लागतं. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचीसुद्धा व्हेज बिर्याणी मऊसूत मोकळी सुटसुटीत अशी चमचमीत बनलेली आहे का ते मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवनवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या मराठवाडा किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा त्याचा आस्वाद घेऊ.